श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्र पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचा आणि उपायांचा आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट, विघ्न, दोष, अडचणी ह्या येणार नाहीत. आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ओवाळून टाकायची, कोणत्या वेळेत ओवाळून टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:10 ते 4:50 असणार आहे आणि ह्या मुहूर्तामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, तसेच वेदव्यास आणि आपल्या गुरुमाऊलींचं स्मरण करून दिवसाला सुरुवातही करायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व असते. तसेच तुमच्या गुरूंची किंवा इष्टदेवांचीही पूजा तुम्ही करू शकतात. यासोबतच गुरुपौर्णिमेच्या दिवशी वेदव्यासांची पूजासुद्धा केली जाते. पूजेमध्ये प्रथम देवाला चंदनाचा टिळा लावा आणि देवी लक्ष्मीला सिंदूर अर्पण करा. त्यानंतर फळे, फुले, पूजा साहित्य, नैवेद्य इत्यादी अर्पण करावे. तसेच पूजा दरम्यान श्रीहरी विष्णूंना तुळशीचं पान अर्पण करावं. त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण राहते. शेवटी लक्ष्मीनारायणाची आपल्याला आरतीही करायची आहे. तसेच जर तुमच्याकडे स्वामी माऊलीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्हाला मूर्तीला अभिषेक हा घालून घ्यायचा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर स्वामी महाराजांना चाफ्याची फुलंही अतिशय प्रिय आहेत, तर ती चाफ्याची फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. तसेच त्यांना नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनचे लाडू दाखवू शकतात, पुरणपोळीचा नैवेद्य करू शकतात किंवा अगदी तुम्ही घेवड्याच्या भाजीचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्याला आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं, तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचं लेपन हे करायचं. तसेच आपल्याला उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक कुंकवाने स्वास्तिक काढायचं. असं हे स्वास्तिक काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा आवर्जून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला आवर्जून सकाळीच करायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त दुपारी 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. आता हा उपाय आपल्याला का करायचा? जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश प्राप्त होत नसेल, तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटी भात जो आहे तो शिजवून घ्यायचा. भात शिजवताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल आपल्याला टाकायचं नाही आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात शिजवायचा, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळा तुम्हाला भात हा शिजवून घ्यायचा. एका मुलावरनं उतरवलेला भात तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता उतरवता येणार नाही. आता भात थंड झाला की आपल्याला एक प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्या भातावर आपल्याला 1 ते 2 चमचे दह्याचे टाकायचे आणि त्यावर आपल्याला 1 ते 2 काळी मिरी ज्या आहेत त्या टाकायच्या. ज्याप्रमाणे काळी मिरी आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानल्या जातात. त्याचबरोबर त्या भातावर आपल्याला एक लाल मिरचीसुद्धा ठेवायची. जी लाल मिरची आपण ठेवणार आहे ती देठासकट असावी. आता आपल्या मुलांना आपल्याला आसनवर बसवायचं आहे, डायरेक्ट जमिनीवर बसवू नका. पाट द्या किंवा कपडा अंथरा, त्यावर त्यांना त्याच्यावर बसवायचं आहे आणि त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही अशा रीतीने आपल्याला त्यांना बसवायचं. आता मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हा भात जो आहे तो आपल्याला उतरवायचा. एकदा मुलांवरनं भात उतरवला की लगेचच आपल्याला घराच्या बाहेर जायचं. आता हा भात तुम्ही तुमच्या बाहेर गॅलरी असेल किंवा अंगणामध्ये ठेवू शकतात किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक हा भात खातील. आता तुमची मुलं शिक्षणानिमित्त किंवा नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा? तर मुलांची फोटो असतील किंवा अगदी तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. एकदा हा भात आपण ठेवला झाडाखाली, त्यानंतर आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आणि स्वच्छ आपल्याला हातपाय हे धुवून घ्यायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो प्रत्येक पौर्णिमेच्या वेळेस करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत त्या दूर व्हायला लागतात आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.